हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या Sayali Lifestyle चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि सगळ्यांना सगळ्यात आधी very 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 good morning. So चला मग दिवसाची सुरुवात अशी छान झालेली आहे. तसं बघायला गेलं तर माझ्या घरातली बरीचशी कामं म्हणण्यापेक्षा सगळीच कामं बाकी आहेत. फक्त थोडंसं व्हिडिओचं काम होतं, म्हणजे जे काही सायली फॅशन डिझायनरवर रोज रेग्युलरचा व्हिडिओ येतो तर त्याचं काम होतं ते केलेलं आहे मी, अपलोडिंग वगैरे केलेलं आहे, तरी अजून थंबनेल वगैरे बाकी आहे. सो ठीक आहे, मी ते नंतर बनवेल. आता महत्त्वाचं आहे की आजचा जो काही व्हिडिओ आहे ना हा खरं तर खूप इम्पॉर्टंट आहे आणि मी एकदम अचानक हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते. म्हणजे मी ठरवलं नव्हतं की हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर वगैरे करेल, पण मी माझं व्हिडिओचं काम करता करताच मला ना इतक्या साऱ्या कमेंट्स एकाच याच्यावर दिसल्या. सो मला असं वाटलं की त्याचा व्हिडिओ लवकरात लवकर बनवायला पाहिजे, नाहीतर मग तुम्ही खूप कन्फ्युजनमध्ये राहाल आणि तुम्हालाही म्हणजे काय चाललं आहे हे कळणार नाही. सो मी कशाबद्दल बोलते तर ते सगळ्यात आधी सांगते. ॲक्च्युली बघा, आपलं जे काही सायली फॅशन डिझायनर हे चॅनल आहे तर या चॅनलवर आता रिसेंटली मी एक ब्लाऊजचा क्लास सुरू केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो फ्री आहे. फ्री म्हणजे मोफत आहे, तुम्हाला त्याची फी वगैरे काहीही द्यायची नाही आहे. बट खरं तर झालं काय की बऱ्याचशा कमेंट्स येत होत्या की ऑनलाईन क्लासेस घे, ऑनलाईन क्लासेस घे. आणि मला म्हणजे बऱ्याचशे आपले रेग्युलर्स व्ह्युअर्स आहेत तर त्यांना माहीत आहे की माझा मुलगा लहान आहे आणि त्याचा स्कूलचा टाईम <laughs> 2-2.5 तासच आहे. सो एवढ्याशा याच्यामध्ये माझं घरचं काम, व्हिडिओचं काम आणि एक्स्ट्राचे क्लासेस हे काही होत नाही आहे. सो त्यामुळे सध्या मी ऑनलाईन क्लासेस घेत नाही आहे. बरेचसे कमेंट्स असतात की फी घे तू, पण मग ऑनलाईन क्लास घे आमचा असं, पण खरंच मला जमत नाही आहे. मी नेक्स्ट इयर बघेल जर मला टाईम मिळाला, ॲडजस्ट झालं तर, पण ह्या वर्षी तरी मला सध्या जमणार नाही आहे. पण झालं काय की तुमच्या इतक्या साऱ्या कमेंट्स होत्या की मला काही कळतच नव्हतं. सो म्हटलं ठीक आहे चला तुमच्यासोबत मी फ्री आपला जो काही शिवण क्लास आहे तर तो पुन्हा नव्याने सुरुवात करते. कारण की 2.5-3 वर्षापूर्वी आपला जो काही क्लास होता तर खरं तर तो क्लास अटेंड करून त्या क्लासमुळे बऱ्याचशा आपल्या आजच्या मैत्रिणी आहेत माझ्या की त्या घर बसल्या शिवण क्लास शिकलेले आहेत, ते सुद्धा फ्रीमध्ये. छान असा बिझनेससुद्धा त्यांचा सेट झालेला आहे आणि खूप छान छान कमेंट्स करतात. खरं तर मला खूप छान वाटतं. पण झालं काय की नवीन नवीन सबस्क्रायबरसुद्धा वाढत आहेत आणि त्यांना आपला तो क्लास जुना क्लासचे व्हिडिओ खरं तर सापडतच नाही. खूप सांगितलं की प्लेलिस्टमध्ये बघा, व्हिडिओजमध्ये बघा, पॉप्युलरमध्ये बघा, चॅनलवर जाऊन सर्च करा, पण ते तुम्हाला मिळालेच नाही. सो म्हटलं ठीक आहे, असू दे, आता नवीनच क्लास सुरू करूयात, नवीन फ्रेश. कसं असतं ना, दिवसेंदिवस मोबाईलची क्वालिटी असो किंवा माझ्यातला कॉन्फिडन्स असो किंवा मला आलेला अनुभव, यावरून बऱ्याच प्रत्येक गोष्टी थोड्या चेंजेस होतच असतात. असं काही नाही की मी तुम्हाला शिकते म्हणजे मला नवीन काही शिकायला मिळत नाही. तर मलाही म्हणजे प्रॅक्टिस करून करून काहीतरी नवीन गोष्टी क्लिक होतात, काहीतरी टिप्स अँड ट्रिक्स समजतात. म्हटलं चला जर नव्याने क्लास सुरू करूयात, तेही अगदी बेसिक ते ॲडव्हान्सपर्यंत. आणि जे तुम्ही नवीन शिकताय काही कारणास्तव, तुम्ही कसं असतं ना, लेडीजला खूप काही करण्याची इच्छा असते, बऱ्याचदा खूप सारं एज्युकेशन झालेलं असतं, जसं माझंही झालेलं आहे. पण मग आपण घर सोडून बाहेर जॉबला जाऊ शकत नाही, घरातल्या काही जबाबदारी असतात. आणि मी तर म्हणेल की मुलं झाल्यानंतर ना बऱ्याचशा गोष्टी ना आपण करू शकत नाही, कारण की प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचा विचार हा पहिल्यांदा येतो की त्यांना ॲडजस्ट होईल का, त्यांना सोडून करू शकू का, त्यांना कुठे ठेवणार, त्यांना कोण सांभाळणार, हे बरेचसे प्रश्न पडलेले असतात. सो त्यामुळे मग आपण बाहेर जाऊन काही शिकू शकत नाही. सो खास अशा माझ्या मैत्रिणींसाठी मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर अगदी मोफतमध्ये म्हणजे फ्रीमध्ये शिवण क्लास सुरू केलेला आहे. सो झालं काय की आता 5-6 दिवस झालेले आहे, स्टार्ट केलेला आहे. बरेच जण तो क्लास अटेंड करून शिकताय. खरं तर मला खूप छान वाटतं. जर अजून कुणी तुम्ही नवीन सबस्क्रायबर असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच शिका. पण माझं आजचा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण हे आहे की हा जो काही क्लास आहे खरं तर हा फ्रीमध्ये आहे, तरीसुद्धा त्यावर ना इतक्या कमेंट्स आलेल्या आहे. खरं तर आता काय कमेंट्स आलेल्या आहे ना, तर त्या मी तुम्हाला आधी दाखवते. म्हणजे पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या अशा 2-3 कंटिन्यू व्हिडिओवर एकच कमेंट्स येत आहेत. तर त्या काय आहे ते मी सांगते तुम्हाला. खरं तर मी थोडेसे स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत, कारण काय होतं ना, इतक्या साऱ्या कमेंट्स होत्या ना की मला सुद्धा परत सापडत नाही. सो म्हटलं की थोडेसे स्क्रीनशॉट काढले की मला पण नक्कीच सापडतील. आता मी जेवढ्या जेवढ्या कमेंट्स मला दिसत आहे, ॲक्च्युली कमेंट्स खूप आलेले आहेत, तुम्हाला जर डिटेल वाचायचे असेल तर तुम्ही त्या व्हिडिओजवर जाऊन बघू शकता. हे बघा, आता पहिली कमेंट्स घेते. हाऊस वाईफ, आता मी ID वगैरे एवढं काही रीड करत नाही. क्लास किती वाजता जॉईन करायचा? अजून एक कमेंट, यामिनी सलामे, ताई मला क्लास जॉईन करायचा आहे, काय करू? त्यानंतरची कमेंट आहे करिश्मा हिरादेवे, ताई उद्या कधी टाकता व्हिडिओ? आता ह्या 2-3 याच्यावर आधी मी बोलते तुम्हाला. क्लास किती वाजता जॉईन करायचा? ॲक्च्युली मी ना 12:30 वाजता तुम्हाला ना नोटिफिकेशन येत असतं की क्लास आपला क्लासचा व्हिडिओ येणार आहे 12:45 वाजता. तर तो 12:45 पासून ते 1 वाजेपर्यंत किंवा जर किती 20 मिनिटाचा आहे क्लास आपला, 25 मिनिटाचा आहे, त्यावर डिपेंड असतं. तर तेवढा टाईम तो क्लास आपला लाईव्ह असतो. लाईव्ह म्हणजे काय की तुम्ही तो व्हिडिओ म्हणजे तो क्लास पुढे मागे करू शकत नाही आणि तो क्लास संपल्यानंतर तो तुम्हाला पब्लिकली अवेलेबल असतो. म्हणजे तुम्ही चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ कधीही बघू शकता.
कधीही तुम्हाला तो अवेलेबल होऊ शकतो. बट झालं काय आहे की ज्यावेळेस तो क्लास स्टार्ट होतो 12:45 वाजता कंप्लीट स्टार्ट होतो आणि मी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला नोटिफिकेशन दिसतं की तो 12:45 वाजता स्टार्ट होणार आहे. हे नोटिफिकेशन तुम्हाला 12:30 वाजता दिसतं. म्हणजे जर तुम्हाला कोणाला लाईव्ह डायरेक्ट जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही होऊ शकता. पण आता प्रश्न हा आहे की तुम्हाला ते समजतच नाही की कसं जॉईंट व्हायचं आहे. तर माझ्या पुढच्या कमेंट्स मी घेते काही की मलाच कळत नाही की तुमचं ते कन्फ्युजन कसं करावं. आणि ह्याच्या काही कमेंट्स आहेत ना, तर यावर मी तर म्हणते की तुम्हाला हे करू शकत नाही, म्हणजे टाईप करून एवढं बोलू शकत नाही. खास यासाठी मला हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा लागत आहे. आता उद्या क्लास कधी टाकणार अशाही कमेंट्स असतात. आता मी तर म्हटल्याप्रमाणे बघा 12:30ला तुम्हाला नोटिफिकेशन येईल, कंप्लीट आपला 12:45 वाजता लाईव्ह क्लास सुरू होतोय. मग एक टॉपिक आपण एका दिवशी घेतो, 20, 25, 30 मिनिटाचा असा व्हिडिओ असतो. तर ते टॉपिक कुठला आहे त्यावर ते डिपेंड आहे आणि तेवढा वेळ तो क्लास आपला लाईव्ह असतो आणि त्यानंतर तो पब्लिकली व्हिडिओ तुम्हाला इझिली कुठेही मिळून जाऊ शकतो. म्हणजे सपोज एखाद्याला जर 12:45 वाजता तो व्हिडिओ बघायला नाही मिळाला तर तुम्ही 1, 1:15, 1:30, 2 संध्याकाळपर्यंत दुसऱ्या दिवशी कधीही तो व्हिडिओ सहज बघू शकतात आणि तो क्लासचा व्हिडिओ अटेंड करून तुम्ही घर बसल्या आरामशीर शिकू शकता, जे मी शिकवलेलं आहे ते. त्यानंतर अजून कमेंट्स घेते. वनिता काय बजरंगी, किती दिवसाचा क्लास आहे? ॲक्च्युली हा किती दिवसाचा आहे आता तर सध्या मी डिसाईड केलेलं नाही आहे. मी तुम्हाला पॅटर्न सांगितलेला आहे की कुठल्या कुठल्या पद्धतीचे कुठल्या कुठल्या प्रकारचे ब्लाऊज आपण शिकणार आहोत आणि त्यासाठी जेवढे दिवस जातील तेवढ्या दिवस आपण हा क्लास चालू ठेवणार आहोत. आणि क्लास चालू असता असता तुम्हाला जर वाटत असेल की एखादं दुसरं पॅटर्न तुम्हाला शिकायचं आहे तर तसं मला कमेंट करा, मी नक्कीच आपल्या क्लासच्या पुढे ते सुद्धा कंटिन्यू करेन. काय राणीस सबस्क्राईब पण केलेलं आहे. ॲक्च्युली त्यांचं म्हणणं आहे की क्लास किती दिवसाचा आहे, सबस्क्राईब पण केलं आहे पण मला व्हिडिओ दिसत नाही. सो असं होऊच शकत नाही, थोडंसं कन्फ्युजन आहे तर ते पुढे मी तुमचं कवर करेलच, पण आधी म्हटलं कमेंट्स घेऊयात. त्यानंतर कोमल पाटील, मला पण जॉईन करायचं आहे. हो नक्कीच तुम्ही करू शकतात, खरं तर खास तुमच्यासाठी मी हा क्लास स्टार्ट केलेला आहे. त्यानंतर अश्रमी ताई, मला पण शिकायचं आहे, प्लीज मला पण Add करा ना. आता ही कमेंटपासून कमेंट्स बघा, सगळ्या मला Add करा, मला Add करा, इतक्या कमेंट्स आलेल्या आहेत, अक्षरशः मला सुचतच नाही की तुम्हाला रिप्लाय कसं द्यावा. सो पुढचं घेऊयात अजून कमेंट्स. मंगल गोरड, हाय ताई, मला सुद्धा शिकायचं आहे म्हणून तुमचे वेळापत्रक सांगा. ॲक्च्युली मी स्टार्टिंगलाच तुम्हाला सांगितलं आहे की आपले कुठले क्लासेसमध्ये कुठले कुठले ब्लाऊज प्रकार होणार आहेत, कसं वेळापत्रक. वेळापत्रक म्हणण्यापेक्षा मी तुम्हाला सांगेल की आपला जो काही क्लासचा व्हिडिओ आहे तर हा एक दिवसाआड येणार आहे. कारण की कसं ना, बरेचसे सबस्क्रायबर असे आहेत की त्यांनी ऑलरेडी आपला क्लास आधीचा जो होता जुना तर तो अटेंड करून शिकलेले आहेत. आता त्यांना ते बेसिकली थेरी शिकायचं नाही तर त्यांना डिझाईन शिकायचं आहे. सो खास त्यांच्यासाठी एक दिवस डिझाईन आहे. जे नवीन आहेत, ज्यांना क्लास शिकायचा आहे त्यांच्यासाठी एक दिवस क्लासचा, म्हणजे एक दिवस क्लासचा व्हिडिओ आणि एक दिवस डिझाईन, असं आपलं टाइम टेबल असणार आहे. हा पॉईंट लक्षात राहू द्या, कारण काय होतं एका दिवशी डिझाईन टाकली तरी तुमच्या कमेंट्स येते की क्लासचा व्हिडिओ आला नाही, क्लासचा व्हिडिओ आला नाही.
सो तसं होणार नाही. तर एक दिवस क्लासचा आणि एक दिवस डिझाईनिंग जाईल. ठीक आहे. त्यानंतर अजून एक काय, मोहन मेनसे, खूप छान ताई, मला पण ब्लाऊज शिकायची इच्छा आहे. हो, नक्की तुम्ही शिकू शकतात. अजून पुढची कमेंट बघा. पूजा गोरे, ताई मला पण शिकायचं आहे, मला Add करा ना. अजून एक कोमल गोड, मला पण शिकायचं आहे, ग्रुप असेल तर Add करा, टाइम पण सांगा. टाइम तर मी स्टार्टिंगलाच सांगितलेला आहे. प्रियंका मोरे, ताई व्हॉट्सअप ग्रुपला लिंक पाठवा, एक व्हॉट्सअप ग्रुप बनवा. त्यानंतर छायाबाई चित्ते, ताई मला पण शिकायचं आहे, मला पण Add करा. त्यानंतर पुढची कमेंट करू. पूजास चॅनल, हाय, मला पण जॉईन करा. पुढची कमेंट्स घेते आधी, मग तुम्हाला मी त्याचं सगळ्यांचं सोबतच रिप्लाय करते. अमोल धाडके, ताई खूप छान सांगता, मला पण Add करा. सुनील धुळे, ताई मी सुद्धा धुळे, ओके, प्लीज मला Add करा, मला तुमच्यापासून ब्लाऊज शिकायचे आहे, कारण तुम्ही खूप छान पद्धतीने शिकवता, त्यासाठी खूप thank you. But Add करा याचं उत्तर तुम्हाला शेवटी मिळेलच, कारण कमेंट्सच इतके आलेले आहेत ना. त्यानंतर श्वेता कोकटे, मलाही शिकायचं आहे, प्लीज ॲड मी. पण माझी मशीन इलेक्ट्रिक आहे, काही प्रॉब्लेम नाही. मशीन असणं गरजेचं आहे, इलेक्ट्रिक असू नाही तर पायाची असू नाही तर मोटरची, कुठलेही चालेल, काही प्रॉब्लेम नाही. नेक्स्ट कमेंट दीप्ती गाडे, हाय ताई, मला पण Add कर ना. ओके. त्यानंतर प्रीती शितोळे, ताई मला पण Add कर ना आणि टाईम काय आहे तेही सांग. टाईम तर मी सांगितलेला आहे, Add करण्याचं मी तुम्हाला पुढे सोल्युशन देते. संतोष माने, ताई मला पण Add करा, टाईम काय असणार आहे? ओके, टाईम सांगितलेला आहे, पुन्हा सांगते मी. किरण धोरळकर, मलाही Add कर ताई. वर्षा ढोराळकर, ओके. त्यानंतर जयश्री कटकर, ताई मला पण Add करा ना प्लीज. ओके. त्यानंतर प्रियंका कुलकर्णी, ताई मला पण Add करा ना, मलाही शिकायचं आहे. ओके, ॲक्च्युली लाईट गेली आहे, जर थोडंसं क्लिअर दिसत नसेल तर तेवढं थोडं समजून घ्या, नेमकी व्हिडिओ चालू असता असता लाईट गेली. त्यानंतर शालू सलिका, हॅलो ताई, मला पण Add करा. ओके. त्यानंतर पुढची कमेंट करूयात. अपूर्व मौलिक, Add करा मला पण. ओके.
मंदा बोडके, ताई मला पण Add कर ना. पूजा चिंचणीकर, तुम्ही रोज किती वाजता व्हिडिओ पाठवतात? ॲक्च्युली मी टाईम स्टार्टिंगला सांगितलेला आहे, जर आधीचा व्हिडिओ मिस झाला असेल तर तो बघा, म्हणजे तुमच्या नक्कीच लक्षात येईल. कविता बागुल, ताई मला पण Add करा प्लीज. ओके. जयश्री गावडे, ताई मला पण Add कर ना. ओके. गौरी खोट, ताई मला पण Add कर प्लीज. ओके. धनराज वाघमारे, ताई प्लीज, ताई प्लीज मला पण Add कर. सचिन मोहिते, बेटा मला Add कर. विद्या दाने, मला पण Add करा ताई. सुवर्णा कोंडे, मला पण Add करा. पार्वती गावडे, ताई मला पण Add करा ना, मला पण शिकायचं आहे. स्वाती सोलंके, ताई मला पण Add कर. विनीता जाधव, Add करा मला पण. रामचंद्र शिवशेट्टी, ताई मला पण Add करा. रेवती पिंपळे, ताई मला पण Add करा. चंदा पाटील, ताई मला पण Add करा. योगेश मोरे, ताई मला पण Add करा. स्वप्नाली बेरड, ताई मला पण Add करा. तर बघा मग एवढ्या कमेंट्स मी वाचलेल्या आहेत. खरं तर ह्या पूर्ण नाहीच आहे, ह्या फक्त एका व्हिडिओ खाली आलेल्या कमेंट्स आहे आणि त्यामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की बऱ्याचशा कमेंट्स ह्या अशा आहेत की मला Add करा, मला Add करा, मला Add करा. सो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो काही क्लास आहे तर हा फ्री आहे, कुठलेही पैसे मी घेत नाही, मोफत आहे, त्यामुळे तिथे Add करण्याचा प्रश्नच येत नाही आहे. तो व्हिडिओ तुम्ही फ्रीली बघू शकतात. फक्त एवढंच आहे की जर तुम्ही कोणी नवीन असाल किंवा आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब करता त्यावेळेस ती बेल आयकॉन जी दिसते ना तर त्यालासुद्धा क्लिक करायचं आहे आणि ऑलला, जेणेकरून मी जर नवीन व्हिडिओ टाकला तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तो व्हिडिओ तुम्ही लगेच बघू शकाल. म्हणजे महत्त्वाचं आहे सबस्क्राईब करायचं, त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा क्लिक करायची आहे आणि ऑल ऑप्शनवर क्लिक करायचं, जेणेकरून व्हिडिओ मी टाकला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल, म्हणजे तो व्हिडिओ तुम्हाला शोधावा लागणार नाही, इझिली तुम्ही बघू शकता. तिथे Add करण्याचा काही संबंध नाही आहे, तो फ्री आहे क्लास, तुम्ही लगेच बघू शकतात. त्याचबरोबर अजून महत्त्वाचं म्हणजे सपोज तुम्ही सबस्क्राईब केलेला आहे तरी तो व्हिडिओ तुम्हाला लगेच बघता येत नाही आहे, तर मी म्हटल्याप्रमाणे 12:45 वाजता हा व्हिडिओ लाईव्ह असतो, 12:30 वाजता त्याचं नोटिफिकेशन येतं.
12:45 ते मी म्हटल्याप्रमाणे 20-30 मिनिटानंतर तो व्हिडिओ म्हणजे पटकन तुम्ही बघू शकतात. असे 12:45 वाजता सुद्धा तुम्ही लाईव्ह तो व्हिडिओ बघू शकतात. पण त्यावेळेस काय करावं लागतं, ज्यावेळेस तुम्ही त्याला टच करतात ना तर ते 1 मिनिटाचे सेकंद येतात बघा, 60 59 असं टुक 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 आणि मग तो स्टार्ट होतो. सो फक्त 1 मिनिटं तुम्हाला वेट करायचा आहे. 1 मिनिट वेट केला की तो व्हिडिओ डायरेक्ट प्ले होणारच आहे आणि जर तुम्ही एक नंतर बघितला तर तो लगेचच तुम्ही टच केल्या केल्या होईल. तर हे महत्त्वाचं होतं की तुम्हाला ते लक्षात येत नव्हतं तुमच्या की तो व्हिडिओ कसा बघायचा आहे, त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की ते Add करावे लागते, तर ते Add करावं लागत नाहीये. तो व्हिडिओ फ्री आहे, तुम्ही इझिली बघू शकता. सो नक्कीच तुमचं कन्फ्युजन दूर झालं असेल. आणि खरं तर एवढ्या कमेंट्स येत होत्या की मलाही कळत नव्हतं, कारण असं तर काही नाहीये की त्यासाठी Add करावं लागणार आहे, पण तरीसुद्धा एवढ्या कमेंट्स येत होत्या तर मला पण बरोबर वाटत नव्हतं. पण एवढं सगळं टाईप करून तुम्हाला कसं सांगणार आणि ते तुम्हाला कळणार पण नाही. सो खास यासाठी हा इम्पॉर्टंट व्हिडिओ मी बनवलेला आहे. सो नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल की क्लासचे व्हिडिओ कसे बघायचे, त्यात जॉईन वगैरे करण्याचं काही नाही. आणि व्हॉट्सअपचा ग्रुप करा असं पण कमेंट आली होती, बट तसं बघायला गेलं तर खूप सारे सबस्क्रायबर आहेत आणि एवढ्या सगळ्यांचे नंबर सेव्ह करून जर मी ग्रुप बनवला तर ते मोबाईलमध्ये खूप सारे कॉन्टॅक्ट्स होतील. सो तेवढं तरी मला वेळ नाही की प्रत्येकाचा नंबर घेऊन सेव्ह करणं, मग तो ग्रुपमध्ये Add करणं. म्हणून मग मी व्हॉट्सअपचा ग्रुप तर करत नाही आहे, पण ते ग्रुप करण्याची खरं तर गरजच नाही आहे, कारण की चॅनलवर डायरेक्ट व्हिडिओज येणार आहे. फक्त सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन. ठीक आहे, I hope so तुम्हाला तुमच्या कमेंटचं नक्कीच उत्तर मिळालेलं असेल आणि यापुढे तुम्हाला आपले क्लासचे व्हिडिओ अटेंड करणं नक्कीच सोपं जाईल. त्याचबरोबर जर तुम्ही कोणी नवीन असाल, अजून एकही व्हिडिओ बघितला नसेल क्लासचा तर नक्की बघा. नक्कीच ते व्हिडिओ बघून तुम्ही घर बसल्या फ्रीमध्ये शिवण क्लास करू शकतात, कारण हा शिवण क्लास आपण अगदी बेसिकपासून स्टार्ट केलेला आहे, म्हणजे बेसिक ते ॲडव्हान्सपर्यंत घेणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत, फिनिशिंगच्या टिप्स. का कारण माझं नेहमीच एक म्हणणं असतं की बघा, तुम्ही काहीही शिवा, छोटी एखादी गोष्ट असो, पण फिनिशिंगवर तुम्ही जास्त जोर द्यायचा आहे. कारण की डिझाईन सिम्पल ब्लाऊज असो किंवा डिझायनर असो किंवा डिझाईन असो, काही पण असो, त्याला फिनिशिंग येणं खूप गरजेचं असतं. सो त्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्ससहित आपला हा क्लास आपण सुरू केलेला आहे. आणि तुम्ही जर एक जरी व्हिडिओ बघितला तर तुमच्या लक्षात येईल की मी अगदी सोप्या आणि पद्धतीने आणि अगदी सावकाश सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्ही जे काही नवीन शिकताय तर व्हिडिओ बघून सुद्धा तुम्हाला समजू शकाल. मी तर म्हणेन समोर सुद्धा तुम्हाला एवढं कोणी सावकाश सांगणार नाही, एवढं सावकाश मी सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करत आहे. सो नक्की तो आपला क्लास अटेंड करा, ठीक आहे. सो चला, एवढी छोटीशी पण खूप इम्पॉर्टंट गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. सो खास त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. सो चला मग आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali's Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.